शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी शहाद्यात लाल बावटाचा धडक मोर्चा. मंगेश पाटील. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शहादा तहसील कार्यालयावर शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढण्यात आला. सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या भव्य मोर्चात मोठ्या संख्येने शेतमजूर सहभागी झाले होते. त्यांच्या प्रमुख मागण्या की जनसुरक्षा विधायक कायदा रद्द करा, संजय गांधी श्रावणबाळ, भूमिहीन शेतमजूर, दिव्यांग आणि राष्ट्रीय अर्थसहाय्य योजनेतील थकीत रक्कम तातडीने अदा करण्याची मागणी करण्यात आली. अनेक वर्षांपासून वनजमिनी कसणाऱ्या शेतमजुरांना त्यांच्या नावावर त्वरित सातबारा देण्याची मागणी जोर धरली. रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरी 700 रुपये करावी अशी मागणी करण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना त्वरित सुरू करण्याची मागणी करण्यात आली. शहादा तालुक्यातील दरा, चिंचोरा आणि विरपूर या गावांचे विभाजन करून त्यांना स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा अशी मागणी करण्यात आली. पुरवठा विभागाचा मनमानी कारभार थांबवून नावे कमी करणे किंवा वाढवणे यासाठी पूर्वीप्रमाणेच हमीपत्र स्वीकारण्याची मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. या मोर्चात सुनील गायकवाड यांच्यासोबत खंडू समुद्रे, रवी भाऊ, संतोष गायकवाड, सुनील गावडे, राजाराम ठाकरे, जिराबाई, बापू ब्राह्मणे, बेबी, संजय बागले, भिका ब्राह्मणे, अनिल ठाकरे आदी प्रमुख कार्यकर्ते व शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधेयक कायदा रद्द झालाच पाहिजे. श्रावणबाळ इंदिरा गांधीचे ताबडतोब 8 महिन्याचे पेन्शन योजना अदा करा. पेन्शन ताबडतोब मिळालाच पाहिजे. पेन्शन ताबडतोब मिळालाच पाहिजे.